mpsc BOOSTER या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील, त्याचबरोबर जुने सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आपलं टेलिग्राम चॅनल देखील mpsc BOOSTER, ते देखील तुम्ही जॉईन करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणार आहे. आता थोड्या दिवसावरती आपली राज्यसेवा पूर्व परीक्षा आली आहे आणि त्यानंतर साधारण एक महिन्यानं कंबाईन गट ब पूर्व परीक्षा आहे आणि त्यानंतर एक महिन्यानं कंबाईन गट क परीक्षा. तर आजचा हा व्हिडिओ केवळ राज्यसेवेसाठी महत्त्वाचा नाही आहे, तर सर्व परीक्षांसाठी हा तुम्हाला मदत करणार आहे, महत्त्वपूर्ण आहे. आता परीक्षा जवळ आली आहे, तर अनेकांना अजूनही असं वाटतं की परीक्षेला जो लागणारा आत्मविश्वास आहे तो माझ्याकडे अजून नाही. म्हणजे वर्षभर बऱ्यापैकी अभ्यास केला आहे, परीक्षा वारंवार पुढे गेली आहे, त्यामुळं नंतर म्हणावा तेवढा अभ्यास केला नाही, अभ्यास केला आहे पण एक जे फिलिंग असतं की हा माझा मस्त अभ्यास झाला आहे, मी एक्झामला जाईन, छानपणे पेपर सोडवेल, मला चांगले मार्क येतील, मी 100% पास होईल, असा आत्मविश्वास अनेकांना अजूनही आलेला नाही. मग याच्यामध्ये यापूर्वी अनेकांनी पूर्वपरीक्षा पास झाली आहे अशांचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळं एक आत्मविश्वास जो लागतो परीक्षेला तो अजून पण आलेला नाही आहे. तर त्यावरती आपल्याला काय करायला पाहिजे, पुढचे जे आपल्या हातामध्ये दिवस जे आहेत त्याच्यामध्ये आपण काय गोष्टी केल्या म्हणजे आपला आत्मविश्वास मिळेल. त्याचबरोबर पेपरच्या दिवशी, पेपरच्या आदल्या दिवशी किंवा पेपरमध्ये काय करायचं आहे हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर अजून एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, आत्मविश्वास केव्हा येत नाही, जर आपण अभ्यासाच्या चांगल्या फ्लोमध्ये नसू तर आत्मविश्वास येत नाही. हे एक कारण आहे, अनेक कारण आहेत, त्यातलं हे एक कारण आहे. तर काय करा तुम्ही, सुरुवातीला आता म्हणजे अजून 15 दिवस आहेत, हे पण भरपूर दिवस आहेत, हे मी अजून आधीच सांगतो. दिवस कितीही असले तरी ते योग्यपणे युटिलाइज केल्यास आपल्याला त्याचा फायदा होतो. शेवटच्या 4 दिवसामध्ये पण खूप चांगला अभ्यास केला त्याचासुद्धा फायदा होतो, आदल्या दिवशीसुद्धा चांगला अभ्यास केला त्याचासुद्धा फायदाच होतो. त्यामुळे लक्षात घ्या, आता जो उरलेला वेळ आहे त्याच्यामध्ये एक कॉन्फिडन्स आणायचा असेल तर आपल्याला जे पुस्तक आवडतं किंवा जे आपल्या नोट्स आवडतात त्या घ्या आणि हळूहळू आता अभ्यासाला एकदा बसून चांगल्या प्रकारे सुरुवात करा. थोडंसं दडपण येणं, टेन्शन येणं, कसं होईल काय होईल हे वाटणं साहजिक आहे, ते आलंच पाहिजे. मग हे पुस्तक घेऊन तुम्ही काय करायचं आहे, 1-2 दिवस पुढचे झोकून देऊन अभ्यास करायचा आहे. मग काहीच विचार करायचा नाही, मला पेपरला चांगला आत्मविश्वास आला पाहिजे, मला पेपर मनाप्रमाणे चांगला गेला पाहिजे, पेपर देऊन आल्यानंतर मला चांगली फिलिंग आली पाहिजे, पहिल्या की नंतर माझा चांगला स्कोअर आला पाहिजे, हा विचार स्वतःलाच सांगा आणि मग आपोआप ते जे आवडतं पुस्तक, नोट्स आहे ते घेऊन तुम्ही बसलात ना, तुमचा खूप चांगला अभ्यास होणार आहे. 1-2 दिवस इतका मस्त अभ्यास करा की तुम्हाला खूप छान वाटेल आणि हळूहळू आत्मविश्वास जो आहे तो असं वाढत राहील. फोनची चार्जिंग संपली आहे, चार्जर कनेक्ट केल्यानंतर फोन आपला चार्ज होणार आहे. बिना चार्जरचा फोन चार्ज होणार नाही. समजा 1% चार्जिंग राहिले फोनमध्ये आणि चार्जर ऑन केला, तो रेड लाईट लागते बघा. साधारणतः 10-15% चार्जिंग राहिली ना, रेड लाईट लागायला चालू होते. तसं आपल्यात रेड लाईट लागली आहे, आत्मविश्वास नसेल याचा अर्थ आपल्यात रेड लाईट लागलेली आहे आणि चार्जिंग गरजेचं आहे. मग हे चार्जिंग कुठलं असणार आहे, तर अभ्यास नावाची जी गोष्ट आहे ना, तो आपला चार्जर आहे. तो अभ्यास 1-2 दिवस तुम्ही हळूहळू चालू करा. एक 10 मिनिटं चार्जर लावला ना, 10-15% चार्ज होतो आणि तो रेड सिग्नल जातो आणि हळूहळू ग्रीनकडे आपली चार्जिंग जे मोबाईलची जी जाते ना, तसं आपला अभ्यासाचं पण होतं. हळूहळू 1-2 दिवसच तुम्ही छान अभ्यास करा, काही डोक्यात विचार घेऊ नका, पेपर कसा जाईल, काय होईल, कसं होईल का नाही, काही विचार करायचा नाही. फक्त अभ्यास का अभ्यास 2च दिवस करा किंवा 1च दिवस करा, हळूहळू तुम्हाला खूप चांगलं वाटेल आणि तुमचं जी चार्जिंग म्हणतो ना आपण फोनची वाढत जाईल, तसं वाढत जाईल. त्यानंतर पुढचा आठवडा ना असाच चांगला अभ्यास करत राहा. पहिले 1-2-3 दिवस तुम्ही समजा भूगोल घेतलाय, तर 2-3 दिवसात तुमचा अख्खा भूगोल वाचून होईल. तुम्ही सिरियसली सिन्सिअरली केलं तर. 5-7 तास जरी बसला तरी भरपूर अभ्यास होईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही 8-10 तास जर चांगला कसून आता एक्झाम तोंडावर आहे म्हणून जर बसलात आणि अभ्यास का अभ्यास केला, फोन बाजूला ठेवला, इतर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवला आणि सिरियसली अभ्यास केला तर खूप चांगला अभ्यास 2-3 दिवसात होते, तुमच्या लक्षात येईल. मग असंच आपला कंटिन्यू आठवडाभर आपल्याला करायचं आहे. कुठलाच विचार करायचा नाही, एक गोष्ट ध्यानात ठेवा. त्यानंतर आपली पुस्तकं, जुने नोट्स किंवा जुने पेपर आयोगाचे आपले PYQ असतील तर तुम्ही ज्याच्यातनं जुने क्वेश्चन केले राज्यसेवा पूर्व परीक्षेचे, जर तुम्ही राज्यसेवा पूर्व परीक्षेची तयारी करत असाल तर पूर्व परीक्षेचे सध्या प्रश्न बघा. मग हे बघत बसायचं, आपले नोट्स, पुस्तकं कंटिन्यू हेच करायचं, जुने पेपर वगैरे. मग हळूहळू 3-4 दिवस जसं जसं पुढे जाईल ना, मला हळूहळू आत्मविश्वास वाटायला लागेल की हां हां बऱ्यापैकी मी आता जवळच चाललोय, माझ्याकडनं होतंय, बऱ्यापैकी गोष्टी वाचून व्हायलेत, बरं वाटेल तुम्हाला. त्यानंतर एक आठवडाभर असा पण चांगला अभ्यास केला तर मग जो शेवटचा पुढचा आठवडा उरणार आहे आपल्याला, त्याच्यामध्ये पण ॲटोमॅटिकली तुमचा खूप चांगला अभ्यास होणार आहे आणि एक 100% आत्मविश्वास येणार आहे. पुढचे जर 12-13 दिवस जर एवढा भारी अभ्यास आपण जर केला समजा, जे का आपला वेळ उपलब्ध आहे त्याच्यामध्ये 100% खूप चांगलं वाटतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर एक लक्षात घ्या की वेळ जो आहे ना, असं काय नाही की आता झालंय सगळं हातातनं गेलं, असं नाही आहे. 2 आठवडे वेळ, 2 आठवडे म्हणजे खूप झाले, म्हणजे 14 दिवस 14 रात्री आपल्या हातात आहेत. वाक्य लक्षात ठेवा, 14 दिवस आहेत, 14 रात्र आपल्या आठवड्यामध्ये आपल्या हातामध्ये आहेत. आणि याच्यात फक्त अभ्यास आणि अभ्यास आपण केला तर पेपरच्या दिवशी आपल्याला 100% पेपर चांगला 100% जातो. मग तुम्ही पहिली प्री देणार असाल किंवा ह्याच्या आधी प्री नापास झाला असाल किंवा ह्याच्या आधी प्री पास झाला होता परंतु आता अभ्यास नाही केला, काही पण तुमची गोष्टी असतील, मागच्या 8 दिवसाचा अभ्यास नाही झाला, किंवा कन्सिस्टन्सी नाही राहिली तरीसुद्धा हे शेवटचे 2 आठवडे आपण अभ्यासक अभ्यास केला तर पेपर खूप चांगला जातो. पेपरला काही लागत नाही. एक टचमध्ये आपण चांगले असलो की नाही, अभ्यासाच्या टचमध्ये असलो सगळ्या विषयांच्या, डोळ्याखालनं गोष्टी गेल्या तर पेपरमध्ये प्रश्न आणि पर्याय बघितल्यावरती आपोआप उत्तरं सुचतात, सुटतात. आपल्याला काही CETची एक्झाम द्यायची नाही, 200 पैकी 200 मार्क आणायचे, 200 पैकी 198 98 आणायचे, असली एवढी आपली अवघड एक्झाम नाही आहे. 60-65 जरी आपले बरोबर आले तरी आपण पास होतो, हे आपले जुने निकाल दाखवतात. त्याच्यापेक्षा जास्त आले तर चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळं आत्ताच आपला व्हिडिओ तुम्ही पाहिल्यानंतर पुस्तकं हातात घ्या किंवा नोट्स हातात घ्या किंवा जुने पेपर घ्या आणि अभ्यास एक अभ्यासच करा. अजून एक गोष्ट, आता जी काही रिव्हिजन आहे आपली ती सगळी रिव्हिजन झाली पाहिजे. कुठलाच विषय ऑप्शनला ठेवू नका. भले अवघड वाटत असेल तरी त्यातलं जे काही तुम्हाला सोपं वाटतं किंवा जे एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे ते करा, किंवा किमान त्याचे 5 वर्षाचे पेपरचे क्वेश्चन्स बघा, कसे क्वेश्चन्स आलेले आहेत, कशी उत्तरं दिलेली आहेत, ह्या सगळ्या गोष्टी करा. सगळं डोळ्याखालनं गेलंच पाहिजे हे स्वतःला इन्स्ट्रक्शन द्या. आपल्यामध्ये कॅपॅसिटी खूप मोठी असते. आपण जर स्वतःला सांगितलं मला हे करायचं, आपण करतो. आपल्यातले बरेच जण आपल्याला आठवत असेल की आपण शाळेमध्ये होतो, इव्हन 10वीमध्ये सुद्धा पेपरच्या 2-3 दिवस अगोदर आपला फारसा अभ्यास होत नव्हता. मग आपण आदल्या दिवशी बऱ्यापैकी वाचायचो आणि पास व्हायचो एक्झाम. ही काय तशी एक्झाम आहे असं म्हणता येणार नाही, परंतु एक लक्षात घ्या, तेव्हा आपल्याला जाणवत असतं किंवा आपण मागच्या आधी प्री वगैरे जे दिले असतील तर आपल्याला लक्षात येतं की पेपरच्या दिवसामध्ये आपला अभ्यास खूप भारी होत असतो. म्हणजे पेपरच्या आदल्या दिवशी, आता पुढच्या ह्याच्यात आपण ते बघणारच आहे, ती स्लाइड बहुतेक राहिली असेल की पेपरच्या दिवशी सकाळी हॉलमध्ये जाताना आपण तासभर जे वाचतो, इतकं मन लावून वाचत असतो आणि असं वाटत असतं की जरा थांबा, मला लगेच तुम्ही आत ढकलू नका हॉलमध्ये, मला एक 5 मिनिटं बघू द्या, मला जरा इतिहासचे रिव्हिजन करून मला करू द्या, किंवा मी घटनेचे कलम बघत आहे मला वाचत बसू द्या, असं आपण तिथल्या लोकांना सांगत असतो आणि ते म्हणत असतात की बास करा, बास करा, चला चला, तरी आपण आपलं पुस्तक वही ठेवत नाही, कंटिन्यू वाचत बसत असतो. याचा अर्थ तिथला वेळ कसा आपण युटिलाइज केला ना करत असतो ना त्या सेम एक्झाम सेंटरचा किंवा परीक्षेच्या आदल्या दिवशीचा, तसा जर पुढील 10-15 दिवस आपण वेळ युटिलाइज केला तर जेवढं काही आपलं मटेरियल आहे सगळं अख्खं वाचून होतं, हे 100% सत्य आहे. राज्यसेवा मुख्यच्या अनुभवावरून सांगतो, मुख्यला 3 दिवस असतात, मुख्य परीक्षा 3 दिवस चालते, एका दिवशी 2-2 विषय असतात, त्या 2-2 विषयामध्ये सब 4-4 विषय असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या सगळ्यांचे नोट्स, जुने पेपर, सगळं सगळं दिवसभर पेपर घेऊन आलोय आपण 6 वाजता जेव्हा येतो जिथं आपण राहत असतो तिथं, तेव्हा संध्याकाळी फक्त 5-6 तासाचा वेळ मिळतो मॅक्झिमम, त्यात सगळं करून होतं. जर तेव्हा सगळं करून होत असेल तर आता जर 12-13 दिवस आहेत शिल्लक हातामध्ये, तर ते नीट युटिलाइज केलं तर सगळं आपलं करून होणार आहे. आणि एक्झामच्या दिवशी कसं आपण मिनिट मिनिट वापरतो आणि पूर्ण झोकून देऊन करतो, त्यामुळे होतं. अख्खी वही सुद्धा आपण तासभरामध्ये रिवाईज करून टाकतो. का बरं? तर आपला फोकस तेवढा असतो आणि स्वतःला आपण एक कुठंतरी इनडायरेक्टली सांगितलेलं असतं की मला हे संपवायचं, मला हे उरकून जायचं आहे. तसं जर आपण स्वतःला सांगितलं ना, सगळं सगळं आपलं होऊन जाईल. एक गोष्ट लक्षात ठेवा आणि होतं. आणि मी ह्या गोष्टी केलेल्या आहेत म्हणून तुम्हाला हे ठामपणे सांगू शकतो. मी स्वतः जॉब करत असताना फार काही सुट्ट्या मिळायच्या नाहीत, 5-6 दिवस आम्हाला मिळायचे, त्याच्यामध्ये सगळी रिव्हिजन करायचो प्रीची आणि मी त्याच्यामुळं 5हून अधिक वेळा प्री पास झालेलो आहे. त्यानंतर आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की अनेकांचं कन्फ्युजन असतं की चालू घडामोडी जो आहे त्याचं कसं करायचं, सेपरेट त्याला वेळ द्यायचा का काय करू. तर एक लक्षात घ्या, मला असं वाटतं की रोज एखादा संध्याकाळचा तास 2 तास तुम्ही काढले आणि चालू घडामोडी करत राहिला तर पुढच्या 8 दिवसात बऱ्यापैकी कव्हर होतील. किंवा तुम्हाला वाटत असेल एक 2 दिवस देतो आणि सगळं वाचून काढतो, तसे तुम्ही करू शकता. परंतु एक लक्षात घ्या, ह्याला दुर्लक्ष करू नका, कारण घटना, भूगोल, इकॉनॉमी आपण म्हणतोय मार्क देणारा विषय आहेत, परंतु आजकाल हा चालू घडामोडी नावाचा विषय आहे ना, तो सुद्धा खूप मार्क देणारा बनलेला आहे, ह्याला केलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट कशी आहे, घटना, भूगोल, इकॉनॉमी ह्याच्यामध्ये कुठल्या एखाद्या विषयामध्ये गडबड झाली समजा किंवा काहीतरी टफ क्वेश्चन आले तर त्याला बफर, बॅकअप म्हणून आपल्याला चालू घडामोडीला ठेवायचे हे लक्षात ठेवा. आणि सगळ्या चालू घडामोडी तुम्ही जे काय करणार आहे ना ते व्यवस्थितपणे करून घ्या. जुना अनुभव असा सांगतो, राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या 6 महिन्याआधीचे जे चालू घडामोडी आहेत ना त्याच्यावरती बऱ्यापैकी क्वेश्चन्स येताना दिसत आहेत. त्यामुळं परीक्षेच्या आधीच्या मागच्या 6 महिन्याच्या घडामोडी आधी करा आणि मग नंतर थोड्याशा ज्या जुन्या तुम्हाला करायच्या त्या करा. म्हणजे चुकून जर वेळ नाही पुरला तुम्हाला समजा तर 6 महिन्याचं केल्यामुळं जास्तीत जास्त तो क्वेश्चन येणार. याचा अर्थ असा नाही की तुम्ही जुन्या करू नका, जुन्या साधारण परीक्षेच्या आधीच्या एक 9-10 महिन्याच्या व्यवस्थितपणे चालू घडामोडी करा. आणि त्याचबरोबर म्हणजे चालू घडामोडी संबंधात मला अनेक जण विचारतात म्हणून मी स्पेसिफिकली सांगत आहे, चालू घडामोडीचे क्वेश्चन सुद्धा बघितले पाहिजेत. आपण काय विचार करतो, जुने चालू घडामोडी कुठं आयोग विचारतो, कशाला करायला पाहिजे त्या, परंतु परीक्षेमध्ये एक पॅटर्न आहे उत्तर निवडायचा चालू घडामोडीचा, तो तुम्हाला जुन्या चालू घडामोडी बघून गेल्यामुळं कळणार आहे. त्याचबरोबर नेमकं विचारतं काय हे सुद्धा आपल्याला जुन्या चालू घडामोडीचे क्वेश्चन बघितल्यामुळं कळणार आहे. त्यामुळे ती एक गोष्ट तुम्ही केली पाहिजे. अजून सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता मी एक चित्र बघितलं होतं, ॲक्च्युली सध्या मी दाखवणार होतो पण ते परत मला सापडलं नाही. एक सायकल होती, 3 चाकी सायकल होती, मोठी सायकल. त्याच्यामध्ये एकीकडचं चाक असं पूर्ण तुटलं, पूर्ण वाकलं होतं, दुसरं चांगलं चाक होतं आणि तो सायकल माणूस चालवत होता, खूप फास्ट चालवत होता, परंतु ती पळतच नव्हती, अशी डुलत डुलत हळूहळू जायची. याचा अर्थ काय, दोन्ही पाय मजबूत असते तर ती सायकल चांगली पळाली असती. तसं आपल्या एक्झाममध्ये जर पास व्हायचं असेल तर 2 चाक आहेत लक्षात घ्या, एक आहे अभ्यास आणि दुसरं आहे PYQ. तर आपली जर सायकल किंवा गाडी एक्झाममध्ये फास्ट पळवायची असेल तर 2017 ते 2023 पर्यंतचे राज्यसेवा पूर्व परीक्षेचे सगळे पेपर पुढील 15 दिवसामध्ये नीट करून झाले पाहिजे. मग तुम्ही जर अख्खे पेपर घेऊन बसला तर तेवढं काही फास्ट होणार नाही. त्याच्याऐवजी काय करायचं, समजा तुम्ही घटनेचा अभ्यास करताय तर 17चे घटनेचे 15 क्वेश्चन बघायचे, 18चे बघायचे, 19चे बघायचे. कारण तर 15-15 क्वेश्चन बघायला तुम्हाला एक 20 एक मिनिटं लागू शकतं, मग ते पटकन होऊन जातं. मग तुम्ही अभ्यास करा आणि मग थोड्या वेळानं 5-6 तासानंतर परत 1900 क्वेश्चन बघा, 20चे बघा, मग अभ्यास करा, परत 2100 बघा, 2200 बघा, 2300 बघा. आणि हे क्वेश्चन बघत असताना आता एक गोष्ट लक्षात घ्या, उत्तरं टिक केलेलेच क्वेश्चन बघा. आता क्वेश्चन वाचून उत्तर हुडकायचा प्रयत्न करू नका, टेन्शन येईल. कारण बऱ्याचदा असं होतं की इथं आठवत नाही पण एक्झाममध्ये बरोबर आपल्याला आठवत असतं. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या क्वेश्चन पेपरवरती उत्तर टिक करून ठेवली नसतील तर आत्ताच सगळी उत्तरं टिक करून ठेवा. याचा फायदा काय होणार आहे, आता पण तुम्हाला फायदा होणार आहे. त्याचबरोबर एक बेसिक रूल मी अनेकदा सांगत असतो, परीक्षेच्या आदल्या दिवशी आपल्याला मागच्या 2-3 वर्षाचे सगळे पेपर आयोगाचे बघून घ्यायचे. म्हणजे आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेला चाललो तर मागच्या 2-3 वर्षाचे राज्यसेवा पूर्व परीक्षेचे आदल्या दिवशी आपल्याला उत्तर टिक केलेले सगळे पेपर आपल्याला बघून घ्यायचे आहेत. किमान 2-3 वर्ष तरी बघून घ्या. त्याचबरोबर सकाळच्या दिवशी जेव्हा आपण एक्झाम हॉलच्या तिथं जातोय, एक्झाम सेंटरला जातो ना, तिथं सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, किमान मागच्या वर्षीचा पेपर काढायचा आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेचा, उत्तर टिक केल्यानंतर सगळं बघून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्याला एक खूप मोठा बेनिफिट मिळणार आहे की एक्झाममध्ये जो फॉन्ट असतो आयोगाचा तो जातानाच आधी बघून गेलेलो आहे, किंवा पेपर बघितल्यामुळे नवीन काहीतरी बघतो असं वाटणार नाही. दुसरी गोष्ट, चूक अचूक बरोबर अयोग्य असल्या याच्यात आयोग फसवत असतं, तिथं आपण फसणार नाही, सिली मिस्टेक टाळल्या जाणार आहे. त्याचबरोबर नेमकं उत्तर कसं देतं, कसं क्वेश्चन वाचायचं आहे, पर्याय कसे, सगळं आधीच आपल्याला कळलेलं असतं, त्यामुळे तिथं गोंधळ उडत नाही. साधारण 7 टॉपिक आहेत राज्यसेवा पूर्व परीक्षेला. प्रत्येक टॉपिकमध्ये तुमची एक एक सिली मिस्टेक जरी टाळली गेली, 7 दुणे 14, इथंच थेट मार्क तुमचे 14 मार्क वाढणार आहेत. त्याचबरोबर जुने क्वेश्चन केला, PYQ analysis नीट केलं, उत्तरे कशी मारायची हे तुम्ही बघितलं तर एक 7-8 क्वेश्चन तुमचे जे नाही येणार ते सुद्धा एक्स्ट्रा अजून बरोबर आहे, तिथे 14 तुमचे मार्क वाढू शकतात. जे मुलं जरा भारी मार्क आणतात ना, 120च्या पुढं, 25च्या पुढं, 30च्या पुढं, ते सुद्धा कधी कधी 90-100 मध्ये अडकले होते किंवा त्याच्यासुद्धा खाली होते. त्यानंतर त्याने अभ्यास केला आणि PYQवर कमांड मिळवली. PYQवर कमांड मिळवली म्हणजे का नुसती PYQ पाठ करणे नाही, आयोगाचे जुने पेपर व्यवस्थित बघणे, कशी उत्तरं दिले, कुठं चुकवतो, काय करतो, पर्याय कसे निवडायचे, हे आयोगाचा फॉन्ट डोक्यात घट्ट बसवणे, वारंवार पेपर बघणे. शेवटच्या 15 दिवसात जो वारंवार पेपर बघेल तो 100% पास होतो, हे वाक्य लक्षात ठेवा. तर 17 ते 23 आपल्याला पेपर पाहायचे आहेत, हे वाक्य लक्षात ठेवा. आणि वेळ मिळाला तर जुने सुद्धा 13 ते 16 सुद्धा तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर अजून एक लक्षात घ्या, मग जो मी सांगत होतो ना की परीक्षेच्या दिवशी आपण हॉलमध्ये जाईपर्यंत वाचत बसतो आणि प्रत्येक मिनिट आपण चांगल्या प्रकारे वापरतो आणि मग आपल्याला वाटतं की अरे किती अभ्यास होतो माझ्याकडून. त्यामुळं परत तेच सांगतो की वेळ आहे, मिनिट मिनिट वापरूया आपण, म्हणजे आपला चांगला अभ्यास होणारच आहे. अजून एक गोष्ट, दडपण किंवा टेन्शन, आत्मविश्वास नाही. ही जी आपली स्लाईड होती सुरुवातीची, ही जी सुरुवातीची आपण स्लाईड पाहिली बाबा की जवळ आली ना अजून आत्मविश्वास नाही, तर यासाठी काय करता येईल आपल्याला, तर सगळ्यात महत्त्वाचं आत्मविश्वास येण्यासाठी आपण स्वतःला समजावून सांगितलं पाहिजे, स्वतःला एक सांगितलं पाहिजे की ही जी एक्झाम आहे ही एक्झाम अनेक वेळा अशी लोकं पास झालेत की ते त्यांच्याकडे थोडासा आत्मविश्वास कमी होता, थोडेसे घाबरले होते, परंतु नंतर थोडे दिवस त्यांनी जे काही उरले होते त्यात अभ्यास केला, पॉझिटिव्ह राहिले, घाबरले नाहीत आणि जे जे काय येतंय ते सगळं तिथं करून आणि ते पास झाले. त्याला काय खूप असं एक्स्ट्रा खूप म्हणजे वेगळं काहीतरी दिव्य करावं लागेल असं काही नाही आहे. त्यामुळं एक लक्षात घ्या, बी पॉझिटिव्ह आणि बी ब्रेव हे दोन वर्ड लक्षात घ्या, हे आपल्याला एक्झाम पास करणार आहे. बी पॉझिटिव्ह आणि बी ब्रेव. आता बी ब्रेव म्हणजे काय, दडपण तर असणारच आहे, भीती तर वाटणारच आहे, कोणाला पण वाटणार आहे. शेवटचा अटेम्प्ट आहे, परत ते लेखी हो काय होणार आहे का काय, ती एक्झाम चर्चा चालू आहे. त्यानंतर म्हणजे अनेकांना आपल्याकडून अपेक्षा आहेत, असं अनेक अनेक गोष्टी आहेत किंवा आपलं स्वप्न आहे आणि मग आता कसं होईल काय होईल, 10-12 दिवस राहिले, माझं होईल का रिव्हिजन, माझं काय तिथं चुकणार तर नाही ना, मग कसं की कट ऑफ किती जाईल, असले असले 100 प्रश्न मुलांना पडत असतात किंवा अनेकांचं काहीतरी ऐकून आपण हे प्रश्न स्वतःला ते विचारत असतो आणि मग कुठेतरी कॉन्फिडन्स आपला डाऊन व्हायला चालू होतो. मग ह्याला उपाय काय, बी पॉझिटिव्ह. पॉझिटिव्ह म्हणजे काय, स्वतःला सांगायचं मी फक्त आता अभ्यास एक अभ्यास करणार आहे, फोन सकाळी बंद करून टाकायचा, संध्याकाळीच उघडायचा. टेलिग्राम चॅनल चुकून पण आता बघू नका, कोणाचंच बघू नका, आपलं पण बघू नका, असं म्हटलं तरी चालेल. ॲक्च्युली आपण काही असं मुलांना अभ्यास म्हणून इतर गोष्टी सांगत नाही, पण तरी पण सांगतो, न बघितलेलंच बरं, कोणाचंच बघू नका, कारण आता 10-15 दिवसात टेलिग्राम चॅनल बघून तुम्ही पास व्हाल असं मला वाटत नाही. थोडं डिस्ट्रॅक्शन होऊ शकतं, एखाद दुसरी बातमी कुठली आली तर ते अभ्यासापासून दूर नेऊ शकते. ठीक आहे, ही एक वेगळी गोष्ट झाली. मी महत्त्वाचा मुद्दा सांगतो की बी पॉझिटिव्हवर आपण बोलत होतो, तर आपल्याला काय करायचं आहे, स्वतःला ना एक कोशामध्ये गुंडाळायचं. त्या एक्झामचे दिवस आहेत, जग एकीकडं आणि आपण एकीकडं, आपल्याला असं राहायचं आहे. आता जर आपण पाहिलं असेल, हे जे इलेक्शन चालू आहेत, प्रचाराचे मोजके दिवस उरले, हे यांचं आता दुसरं काहीच देणं घेणं नाही. प्रचार एक प्रचार, एक एक मत मिळवायला हे पळत आहेत, रात्रंदिवस पळत आहेत, दुसरं काही डोक्यात नाही. मी तर विचार करतो जागा एकच असते, म्हणजे तालुक्याचा आमदार एकच असतो आणि 5-6 मातबर लोक उभे असतात, निवडून एकच येणार सगळ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा एवढे एफर्ट का घेतात सगळी लोक? त्यांचं म्हणजे मला कौतुक वाटतं की ह्यांना भीती नाही का वाटत, मी नाही आलो तर कसं होईल, मी एवढे एफर्ट घेतो, एवढे रिसोर्सेस तिथे यूज करतो, एवढ्या सगळ्या लोकांना जाऊन बोलतो, भेटतो आणि मी नाही आलो तर कसं, मग मला मतदान कमी पडलं तर असं त्यांना वाटत नसेल का? तर त्यांना ते वाटत नाही, म्हणून तर ते लीडर आहेत.
आणि आपण अधिकारी बनणार आहे ना, काइंड ऑफ आपण पण लीडर आहे. तर त्यामुळं आपल्यामध्ये ती क्वालिटी आली पाहिजे की आपल्याला एफर्ट घ्यायचीच आहे, काही करून मी तिथं रिझल्ट आणणारच आहे. तिथं फक्त एका जागेसाठी एवढी मारामार आहे, इथं काय आपल्याला जागेच्या 15 पट पोरं आहेत प्रीला इथं, आणि एवढं कॉम्पिटिशन नाही जेवढं नेत्यांमध्ये आहे. आणि असं काय 100 हजारो लोकांकडे जाऊन आपल्याला हे करायचं नाही. आपल्याला फक्त आपले जे काही 4 पुस्तकं, 4 वह्या, 4 पेपर जे आहेत जुने 4 वर्ष तेच फक्त पिसायचे, बाकी काही करायचं नाही. तेवढं केलं ना 100% आपण होतो. ही म्हणजे हे सत्य आहे. पॉझिटिव्ह राहायचं की बाबा माझा अभ्यास होणार आहे, मी आज चांगलं परफॉर्म करणार आहे. फार लांबचा विचार करायचा नाही. मी फक्त एक क्वेश्चन आणि 4 पर्याय एवढंच डील करणार आहे. तो आला ठीक, ना तर गोल करून त्याला पुढे जाणार आहे. 4 पर्याय असतात, 1-2 पर्याय तर खूप टोकाचे असतात. उरल्या 2मध्ये काहीतरी अशी माहिती असते की जी मी उत्तरापर्यंत नेते, तर मी जो काय अभ्यास केला तिथं मला क्लिक होतात गोष्टी, असं तिथं होतं. सोपे सोपे पटपट आपण गोल करून पुढे जायचं. 25-30 तर सगळे सोपे कोणालाही येत असतात. आयोगाचा प्रश्नांचा पॅटर्न असतो, सोपा, मीडियम, हार्ड. सोपे तर सहज येतात, पहिल्या राऊंडमध्ये सोपे करून टाकायचे, सेकंड राऊंडमध्ये मीडियम करायचे, आणि थर्ड एकदम लास्ट राऊंडला जे अडलेत त्याच्यानुसार लॉजिक, अप्रोच, बाकी जे काय आपण जुने पेपर बघून डेव्हलप करून त्यानुसार मारून यायचं, 100% पास होतो. त्यामुळं ही फिलिंग घ्या की पास होणार आहे मी, पास होतोय, येतं. आणि पास कोण होतो? जो म्हणतो ना मी पास होणार तो होतोच. आणि जो किती पण अभ्यास केला आणि घाबरून गेला कसं काय नाही होणार असं आणि उगाच बाकीच्या गोष्टी करतो, होत नाही. त्यामुळं आत्मविश्वास आता तुमच्यामध्ये निर्माण झालाच पाहिजे, कारण तो कुठून असं बाहेरनं विकत घेता येणार नाही आहे, तो तिथंच असतो. फक्त त्याला हलवून सांगावं लागतं, बाबा उठ आता, आपल्याला हे करायचं आहे. तो केलं की बरोबर आत्मविश्वास येतोच. त्यामुळं positive, be brave. Be brave म्हणजे काय? भीती भीती अनेक वाटू शकते. अनेकदा रात्री अचानक झोप जाग येते आणि परत झोप येत नाही, पोस्टचे विचार येतात, एक्झामचे विचार येतात, असं आपण घाबरून जातो. मग ते घाबरायचं नाही, आपल्याला ब्रेव व्हायचं. असं असं काय एक लक्षात घ्या, पुढच्या 10-12 दिवसात काहीही घडू द्या, काही पण घडू द्या, त्यात आपण आपला वेळ किंवा आपलं मन तिथं गुंतवायचं नाही. भले झोप नाही येत ना, हरकत नाही, 10-15 मिनटं पडायचं, नाही आली झोप उठून बसायचं, जे काय अभ्यास राहिले ते पुस्तक करत बसायचं. तास 2 तास वाचलं की मग झोप येते, मग झोपायचं. एक 6-7 तास झोप कशी पण कव्हर करा. झोप व्यवस्थित घ्या, नाही झालं तर दुपारी थोडं झोपा, पण खूप काही लोड पण अति टेन्शन लोड घेऊ नका. ब्रेव राहा, एक धाडस ठेवा, त्यामुळं टेन्शन येणार नाही. सकारात्मक राहा. ही काय अशी खूप मोठी लढाई आहे, जीव जाणार असलं काही नाही आहे. एक सिम्पल एक्झाम आहे ही, शेवटची असं आहे तसं असलं काय डोक्यात आणू नका. एक संधी मोठी आपल्याकडे, शेवटची गोष्ट असली कुठलीच नसते, लक्षात घ्या. आपल्याला वाटतं तेवढं कधीच अवघड नसतं किंवा तेवढं कधीच ती गोष्ट डेंजर नसते जेवढं आपण निगेटिव्ह विचार करतो. त्यामुळं पॉझिटिव्ह विचार करा आणि एक जेवढी काय आपल्याला देता येईल तेवढी इनपुट द्या. आरोग्याचा पण विचार करा. उगाच अति ताण, अति टेन्शन घेऊ नका. एकटाच अभ्यास होत नसेल तर मित्रासोबत अभ्यास करा आणि एक सकारात्मकतेनं राहून एक्झाम द्या. 100% आपण ही पास होऊ शकतो हे लक्षात घ्या. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, ते सुद्धा जॉईन करा. त्यामुळे बी पॉझिटिव्ह आणि एक आत्मविश्वास घेऊन अभ्यास करा, एवढंच लागतं पास व्हायला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.